नमस्कार मित्रांनो, TURNING POINTS या डे टू डे चालू घडामोडी व्हिडिओ सिरीजमध्ये तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. 4 सप्टेंबर या दिवसाचे ज्या काही 10-15 ऑब्जेक्टिव्ह प्रश्न आहेत ते आपण पाहणार आहोत. केंद्र सरकारचे मुख्य आर्थिक सल्लागार जे आहेत ना, ते अनंत नागेश्वरन आहेत. लोकसत्ताचा जो संपादकीय आला होता त्यामध्ये त्याबद्दल म्हणजे थोडंसं डिस्कशन होतं इकॉनॉमिक्सबद्दल, त्यात आपल्याला ही पॉईंट महत्त्वाचा मिळाला. पुढे पश्चिम बंगाल राज्याने जे आहेत, पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी असून सध्या भारतामध्ये एकमेव महिला मुख्यमंत्री, म्हणजे सध्या कार्यरत असलेल्या भारतामध्ये एकमेव महिला मुख्यमंत्री कोण आहेत तर पश्चिम बंगालच्या ममता बॅनर्जी, असाही प्रश्न येऊ शकतो. कोलकाता येथे जे काही बलात्कार झाला होता त्या अनुषंगाने तिथे मोठ्या प्रमाणात आंदोलन चालू आहे. त्या आरोपीची पॉलिग्राफी झाली, जे काही कोलकाता इथलं मेडिकल कॉलेज होतं तिथं CBI स्थापन झालं आणि मग त्याच आंदोलन पार्श्वभूमीवर आंदोलन झालं होतं आणि पश्चिम बंगाल फौजदारी कायद्याने दुरुस्ती विधेयक पश्चिम बंगालमध्ये मांडलं गेलेलं आहे. त्यामध्ये काय झालं, बलात्कारास फाशी देण्याची तरतूद केलेली आहे. जर समजा विशेष म्हणजे बलात्कार झाल्यानंतर महिला मेली तर 10 दिवसातच फाशी द्यायचं असं काही काही त्यांनी कायदा केलेला आहे आणि त्या कायद्याला काय नाव दिलेलं आहे, अपराजिता. हा नाव आहे ना फक्त आपल्यासाठी महत्त्वाचं आहे, हे नाव लक्षात तुम्ही ठेवा. पुढचा प्रश्न आहे, केंद्र सरकारने कितव्या विधी आयोगाची स्थापना केलेली आहे? 23वी. तुमच्यासाठी प्रश्न आहे, 22व्या विधी आयोगाचे अध्यक्ष कोण आहे? 20पासून ते 23पर्यंत विधी आयोगाचे अध्यक्ष लक्षात नाव ठेवा. पुढे आहे, भारताचा पॅरा भालाफेकपटू सुमित अंतिलने पॅरिस पॅराऑलिम्पिकमध्ये कोणते पदक पटकावले? ते पदक पटकावले त्याने सुवर्ण पदक. भालाफेक F64 गट 70.59 मीटर त्यांनी तो फेकला होता. जागतिक मूकबधीर नेमबाजी स्पर्धा कोठे आयोजित करण्यात येत आहे? Hanover, Germany. Hanover, Germany. राजस्थानच्या जोधपूर येथे डॅश डॅश या बहुराष्ट्रीय हवाई सरावाच्या दुसऱ्या टप्प्यात लष्कराच्या लढाऊ विमानाने युद्धाभ्यास केला. तरंगशक्ती ही जी आहे यावर प्रश्न आत्ता पोलीस भरतीमध्ये येऊन गेलेला आहे. पुढचा प्रश्न पाहूया, ब्रुनई या देशाला भेट देणारे भारताचे पहिले पंतप्रधान कोण आहेत? पंतप्रधान नरेंद्र मोदी. ब्रुनई देशाचे सुलतान हसनल बोलकिया हे आहेत. अमरावतीमध्ये मराठी विद्यापीठ, मराठी भाषा विद्यापीठ स्थापन होणार आहे. त्याच्या कुलगुरुपदी नियुक्ती जी झाली आहे डॉक्टर अविनाश आवलगावकर. वेगळ्या अँगलने विचार केला तर मराठी भाषा विद्यापीठाचे हे पहिले कुलगुरू आहेत. म्हणजे येणाऱ्या काळामध्ये स्पर्धा परीक्षामध्ये यावर प्रश्न येणार, फर्स्ट कुलगुरू of Marathi university, Marathi language university. पुढे पॅरिस पॅरालिम्पिक स्पर्धेत नित्याश्री सिवन तिने बॅडमिंटनमध्ये SH6 गटामध्ये कांस्य पदक जिंकलेलं आहे, बरोबर, पॅरिस पॅरालिम्पिक स्पर्धेमध्ये. मित्रांनो, अशा प्रकारे आपले महत्त्वाचे जे आहेत ना करंट अफेअर्स झालेले आहेत.
ह्या PDF देखील तुम्हाला मिळतील. हे बघा, हे आपलं टेलिग्राम चॅनल आहे, चालू घडामोडी 2024-25 हे टेलिग्राम चॅनल आहे. किंवा टर्निंग पॉईंट्स ॲप download करा, तिथं तुम्हाला हा लोगो दिसेल आपला जो दिसतोय बॅकग्राऊंडला TURNING POINTS. त्यामध्ये फ्री स्टडी मटेरियलमध्ये फ्री टेस्ट आणि फ्री PDF देखील आहेत. ओके, बस एवढंच आहे आजच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.